हॅलो नमस्कार. इकडं बघा मी भाकरी करायला लागलोय. इकडं ऊन पण पडलेलं आहे. आज भाकरी करायला खूप वेळ झालेला आहे. आणि इकडं मी रोज तीस चाळीस भाकरी करायचं आहे, त्यामुळे इकडे करायला लागलोय. ऊन तर भरपूर झालेलं आहे.
इकडे भाकरी करायला लागलो आहे. रोज तीस चाळीस म्हणजे रोज नाही, आता दोन तीन तीन दिवस झालं आता कामाला माणसं यायला लागल्यात, म्हणून त्यासाठी भाकरी लागायला लागले. आणि रोजचं आहे चार माणसांचं बी लागतं आहे, कारण कसं रानात काम असल्यामुळं जेवण जातं आहे. आणि इकडं आज तर खूपच वेळ झाला आहे, कारण सकाळी उठायला जरा वेळ झालं, त्यामुळं बाकीचं सगळं आवरलं आहे, म्हणजे आमटी भाजी भात सगळं आवरलं आहे. मग नंतर भाकरी करायला लागलो आहे. आता माणसं आलेत कामाला. आणि रानात कसं माझं आज काय काम नाही, म्हणजे त्यांनी ऊस लावले लावा लागल्यात आणि इकडं काम चाललं आहे त्यांचं, म्हणून मी इथं आज स्वयंपाक हे झाल्यानंतर
झालं माझं भाकरी करून. आज जरा वेळच झाला भाकरीला आणि सकाळी लवकर उठायला पण जरा वेळ झालं, त्यासाठी स्वयंपाकला वेळ झालेला आहे. रानात माणसं आलेलं आहेत कामाला. बघा मी केवढा भाकरी केलेला आहे. हे बघा रोज एवढं भाकरी करायला लागते. इकडे बघा माणसं आलेले आहेत, काम चालू आहे. मी काय लवकर जाणार नाही, कारण माझं काम पण आवरून घेतो. भाकरी झालं आहे, बाकीचं सगळं स्वयंपाक झालेला आहे. आणि धुणं भांडी करायचं आहे, धुणं भांडी आवर आवरतो. दोन दिवस खूप धावपळ झालं मला पण, म्हणून जरा तब्येत बरं वाटेना झालं आहे.
आणि इकडं रानात पाणी द्यायला गेलेलं आहे त्यांनी कामगारांना, आणि पाणी देऊन तिथंच बसलेत बघा उन्हात. मी म्हणायला लागलो ऊन आहे या इकडं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी सगळंच म्हणजे त्यांनी कन्नड बोलतात ते पण ते शेअर केलेलं आहे, कारण मी असं काय त्यांनी बोललेलं काय समजत नाही म्हणून मी न्यूट करत होतो. आज काय सगळंच तुम्हाला त्यांनी बोलतेलं सगळंच हे केलेलं आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा.
माझं काम सगळं आवरलं आणि मस्त कलांगडीचे कापून दिले, सगळे खात बसलेत बघा.
ಅನ್ಕ ಹೋಲಿ ಕಡೆಗೆ ಪೈಲೆ लागले नाही पैसे मत ना आणि बिळे.
आता सगळ्यांना कलिंगड कापून दिलेलं आहे, सगळे खात बसलेलं आहेत. आणि मी पण हे खायला लागलो आहे. आणि पाणी प्यायला बसलेले होते म्हणून म्हटलं सरबत काय नको, आज कलिंगडच देऊया.
गेलो होतो, पाणी पण भरून घेतलं. चला आज दुपारपर्यंत होतंय काम,
कारण का परवा दिवशी मी दवाखान्याला गेलो येताना घेऊन आलो होतो मी दोन कलिंगड तीस रुपयाला, मग तेच त्यांना एक कापून दिले.
आलं शेवटला.
आणि आज दुपारी सो जेवायला सोडल्यात, कारण दुपारपर्यंत तेवढंच काम झालं ते.
ದಿನ ಸೋಳಾ ಚಾಕಿ ಬಾರಾ ಚಾಕಿ ರಾಶಿ ಮಾಡ್ತಾನ ಕೊಬ್ಬರಿ ಮೂರ್ ತರ.
आणि इकडे सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि आज दु तिसरा दिवस दुपारपर्यंत झालं. आता जेवून त्यांनी सगळे जाणार आता.
ಮೂರ್ ತರ
आणि इकडं बाहेर पण बसलेल्या आहेत बायका. आणि इकडं आत बाहेर जायला मला वाटच नाही, म्हणून त्यासाठी मी इथं बाहेरचा काही व्हिडिओ केलेला नाही.
ಆ ನಡ್ಬಾರ್ಕ ಒಂದಿನ ಒಂದ್ ಎರಡು ಮೂರ್ ದಿನ ತಿರುಗಾಡ್ಕೋತ ಏಳು
बसलेलं आहेत सगळे जेवायला झालं. इकडं मी पण बसलो जेवायला, त्यांना सगळ्यांना मी वाढून दिलं. आणि त्यांनी आवरून इकडे चाललेलं आहे. बघा, बायका आलेल्या आहेत बायका आणि इकडं सगळेजण रिक्षात वैरण पण घेतलेलं आहे, ते घेऊन चाललेलं आहे. आणि व्हिडिओ कसं वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. इकडे बघा रिक्षा चाललेलं आहे. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.